Good morning Krishika, good morning. चला, आम्ही काल रात्री 3ला पोहोचलो. माझे मिस्टर पण आले सकाळी सकाळी. आता नाश्ता सुरू आहे, पुरी भाजी, ब्रेड पकोडा.
ब्रेड पकोडा घ्या ना, भाजी आहे.
घ्या ना, घ्या ना.
अरे, अर्धच आहे जी.
चला, आम्ही आता काल रात्री 3ला पोहोचलो हॉलमध्ये. तिथे झोपलो थोड्या वेळ. सकाळी परत इकडे आलो घरी. आता तयार होऊ, फ्रेश होऊ, सगळं. आता नाश्ता वगैरे सुरू आहे आणि मग त्यानंतर परत हॉलमध्ये जाऊ तयारी करून.
मी बसून चालेल तुला.
आता ब्रेड पकोडा खाऊन घेते आणि भेटते.
मी बसून चालेल.
चला तर, आमची तयारी झाली. ये करिश्मा, दाखवते. बघा, आमची तयारी झाली. तिकडे लग्न पण लागलं, पण आम्हाला थोडा उशीर झाला. ये ना. करिश्माताई पण आली आहे. मी दाखवते ती पण कशी दिसते तर. बघा, छान दिसते ना? मी माझा लुक पण दाखवेल, पण आता घाई आहे थोडी. मी दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की बघा. आणि चला, आता पटकन आपण हॉलमध्ये जाऊ आणि परत भेटू. बघा, आम्ही आता हॉलमध्ये आलेलो होतो. करिश्माताई, मोठी आई आणि तीही तिची काकू आहे, हे सगळे बसलेले होते. आणि बघा, हॉल पण खूप मस्त होता, खूप छान होता आणि सगळे पाहुणे आलेले होते. ॲक्च्युली लग्न लागून गेलेलं होतं, आम्हाला थोडा उशीर झाला होता काही प्रॉब्लेम्स असल्यामुळे. आणि कृषिका बघा, आल्या आल्याच मस्त तिने लेहंगा पण घातला होता आणि झोपून पण गेली आल्या आल्या. तिला मस्त कूलरच्या समोर सोफ्यावरती झोपवलं होतं. आणि बघा, बाकीचे आता सगळे लग्न लागल्यामुळे जेवण वगैरे करायला गेले होते. आणि इकडे खुशीची mastii सुरू होती. खुशीने पण मस्त लेहंगा घातला होता. आणि आता आम्ही बघा फोटो वगैरे काढले सारिकासोबत गेल्यानंतर. परी बा. बघा, आम्ही आता सारिकासोबत फोटोशूट वगैरे केला, मग माझ्या ताईंसोबत वगैरे फोटो व्हिडिओ काढले. त्यानंतर आम्ही ते सगळे जेवायला बसलो. माझे मिस्टर, मी, करिश्माताई, रुपाली आणि हे रुपालीचे मिस्टर आहे होणारे. 16 तारखेला यांचं लग्न आहे, त्यामुळे ते पण आमच्यासोबतच बसले होते. मस्त बोलता बोलता आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं.
नंतर सारिका आणि उदय जावयांचं सप्तपदीचा प्रोग्राम सुरू झालेला होता. तो पण थोडासा शूट केला तुमच्यासाठी बघा. आणि तिने साडीवरच सप्तपदी वगैरे केलं, तिने काही पातळ वगैरे घेतलं नाही, कारण तेवढा वेळ पण नव्हता त्यांना, त्यामुळे. आणि हा सारिकाचा भाऊ आहे, त्यांनी मस्त त्यांना मदत केली सप्तपदीमध्ये. सप्तपदी झाल्यानंतर नवरी नवरदेवांनी जेवण वगैरे केलं. त्यानंतर आमच्याकडे लास्ट प्रोसिजर म्हणजे हे कळस वाहणी असते, तर हे कळस वाहत होते, त्यामुळे मी मागे उभी होती. नंतर मावशींनी माझ्या पदराला पण दुपट्टा बांधून ठेवला होता कळस वाहायसाठी.
ना.
लायरीकडे गेलता का? त्याला म्हणून होय, मगाशी सड्डा गेला होता वाटते. संतोष इकडे. बढिया. ताई, ताई, घेऊन जा मग.
चला तर आता सारिका निघाली आहे सासरी. आम्ही सगळे तिला बाय बाय करायसाठी थांबलो होतो आणि तिचा फोटोशूट वगैरे पण सुरू होता थोडासा गाडीजवळ, त्यामुळे तिथे सगळे थांबलेले आहे. आणि आता सारिका निघाली आहे सासरी, तिच्या नवीन आयुष्यासाठी खूप शुभेच्छा. परी, हाय कर. हाय म्हण ना.
हाय.
हाय. आम्ही निघालोय आता, सारिकाकडे कथा आहे आज, तर कथेला चाललो. कालचा गजरा माझा उरला होता, आज लावून घेतला. काल ॲक्च्युली तो माझ्या केसातनं घसरून जात होता, मग काढून ठेवला, तसंच फ्रीजमध्ये ठेवला, छान फ्रेश होता.
लावून घेतला.
मग आज लावून घेतला आम्ही गजरा. माझ्या मोठ्या आईने पण लावला बघा. आता आम्ही जातोय सारिकाकडे कथेला. माझी आई तिथे आधीच गेली आहे सारिका सोबत, त्यामुळे आज आई दिसणार नाही व्हिडिओमध्ये.
प्रियंका येऊन आहे का?
दिसली का प्रियंका?
अस्मिता आहे का? हो.
काय माहिती.
सलवार लावून आहे कोणतं?
हा. तर आता आम्ही सारिकाच्या सासरी चाललो, तर तुम्हाला मी दाखवते सासरचं घर पण तिचं. चला तर व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा. नवीन व्हिडिओला नवीन सुरुवात झाली आहे, कसा वाटतो तो नक्की सांगा. तुम्ही आतापर्यंत लग्नाचा पण व्हिडिओ बघितला असेल, कसा वाटला तेही नक्की सांगा. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
त्यानं निघूच नाही देत. एक रात्र इथं राहा लागला.
कशी दिसते सारिका?
ते सोय आता माझी एक बहीण राहते काकडे बोलते नाही काय, संदीप साडी.
एकदम मस्त. साडी छान आहे. ही कथेला घातली होती त्यांनी दिली. कोणी?
तिच्या लग्नाच्या वेळेला गेलो होतो, रिसेप्शनच्या वेळेला, तेव्हा पण गेलो होतो.
हो का? कथेला घालायला तो ब्लाऊज शिवलं होतं का?
<laughs> ते म्हणे जेवण करून झालं म्हणे मग जेवणाच्या फंदात पडला.
काढ. बघा आता आम्ही सारिकाच्या सासरी आलेलो होतो. कथा होती, त्यामुळे कथेचं जेवण ठेवलेलं होतं त्यांनी आणि त्यासाठी आम्हाला इन्व्हाइट केलेलं होतं. तर ही बघा, ही पूजा आहे सारिकाकडली.
बाय. टटली कुठे? टटली कोणता आहे बाबा? टटली तुझा.
<laughs> परीकडे पाहत आहे.
हे प्लेट कशी खायची? प्लेट
चला तर आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.